नमस्कार. दक्षिण भारताच्या इतिहासात एक असा राजवंश होता ज्यांनी आपला वारसा फक्त पुस्तकांमध्ये नाही तर चक्क दगडात कोरून ठेवलाय. हो, आणि आज आपण त्याच पश्चिम गंग राजवंशाच्या अद्भुत इतिहासाची गोष्ट ऐकणार आहोत.
58 फूट हा फक्त एक आकडा नाहीये, ही आहे एका प्रचंड मोठ्या कलाकृतीची उंची. म्हणजे अशी निर्मिती जी आजही आपल्याला थक्क करून सोडते.
आणि ही फक्त उंची नाहीये, हे तर मानवी कौशल्याची आणि श्रद्धेची एक कमाल आहे. जरा विचार करा, एकाच महाकाय दगडातून ही मूर्ती कोरली आहे आणि हजारो वर्षांपासून ती लोकांच्या श्रद्धेचं केंद्र बनून उभी आहे. इनक्रेडिबल नाही का? मग साहजिकच प्रश्न पडतो की एवढी मोठी, एवढी महान कलाकृती निर्माण करणारे लोक होते तरी कोण? कुठलं साम्राज्य होतं ते? आणि याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला घेऊन जातं पश्चिम गंग राजवंशाकडे.
चला तर मग ओळख करून घेऊया या भव्य वारसामागच्या शिल्पकारांची, म्हणजेच पश्चिम गंग राजवंशाची.
या गंग राजवंशाचं राज्य किती काय टिकलं असेल? काही अंदाज? तब्बल 700 वर्ष. हो, म्हणजे इसवी सन 350 मध्ये दडिगापासून सुरू झालेला त्यांचा प्रवास थेट 1004 पर्यंत चालला. आणि इतक्या मोठ्या काळात त्यांनी फक्त राज्य नाही केलं, तर इतिहासावर आपली अशी काही छाप सोडलीये जी आजपर्यंत पुसली गेलेली नाही.
ह्या राजवंशाचे खास वैशिष्ट्य होतं दुर्विनीतासारखे राजे. आता हा दुर्विनीत फक्त एक शूर योद्धा नव्हता, तर तो संस्कृत आणि कन्नड भाषेचा एक मोठा विद्वानसुद्धा होता. म्हणजे विचार करा, एकाच व्यक्तीमध्ये शौर्य आणि विद्वत्ता दोन्ही. त्याच्या काळात तर पाणी पुरवठ्यासाठी मोठमोठे तलाव बांधले गेले आणि साहित्यालाही खूप प्रोत्साहन मिळालं.
पण मग एक प्रश्न येतो की इतकी वर्ष त्यांचं राज्य टिकलं तरी कसं? काय होतं त्यांचं यशाचं रहस्य? तर हे रहस्य दडलं होतं त्यांच्या जबरदस्त प्रशासनामध्ये. चला पाहूया नेमकं कसं होतं ते.
त्यांच्या प्रशासनाचा मूळ आग्रार होती ग्रामसभा. म्हणजे विचार करा, ही एक स्थानिक परिषद होती जी जमीन महसूल, टॅक्स, न्याय देणं, स्वच्छता, एवढंच काय, गावाच्या संरक्षणाची जबाबदारीसुद्धा सांभाळायची. आणि हो, पाणी पुरवठ्यासाठी तलाव बांधणं आणि त्याची देखभाल करणं हेही त्यांचंच काम. यावरूनच कळतं की त्यांचं प्रशासन किती विकेंद्रित आणि सुव्यवस्थित होतं.
आणि त्यांचं हे सुशासन फक्त कायद्यांवर चालत नव्हतं. नाही, त्याचा पाया होता प्रामाणिकपणा, निष्ठा, शौर्य आणि धैर्य यांसारखी मूल्य. हीच मूल्य त्यांच्या समाजाच्या जडणघडणीचा खरा आधार होती.
पण गंगराजवंशाची ओळख फक्त त्यांच्या प्रशासनापुरती नाहीये, अजिबात नाही. त्यांची खरी ओळख तर त्यांच्या कला, त्यांची श्रद्धा आणि त्यांचं साहित्य यातून होते.
गंगाराजे हे जैन धर्माचे मोठे समर्थक होते. त्यांच्या पाठिंब्यामुळेच त्यांच्या संपूर्ण राज्यात जैन धर्म खूप फोफावला.
आणि आज जे श्रवणबेळगोळ एक महत्त्वाचं जैन तीर्थक्षेत्र आहे, ते त्यांच्याच काळात उदयास आलं.
आणि धर्मप्रमाणेच त्यांनी साहित्यालाही खूप आश्रय दिला. म्हणजे बघा, राजा दुर्विनीताचा शब्दावतार असेल किंवा चावुंडरायाचं चावुंडराय पुराण, त्यांच्या काळात संस्कृत, प्राकृत आणि कन्नड या तिन्ही भाषांमध्ये जबरदस्त साहित्यनिर्मिती झाली, ज्यामुळे ज्ञानाचा एक खूप मोठा खजिनाच तयार झाला.
आता त्यांच्या श्रद्धेचं आणि कलेचं सगळ्यात मोठं प्रतीक कोणतं असेल तर तीच गोमटेश्वराची मूर्ती. चला आता त्या मूर्तीमागची एक पॉवरफुल कथा ऐकूया. ही मूर्ती आहे बाहुबलीची, जो राज्यासाठी आपलाच मोठा भाऊ भरत याच्यासमोर उभा ठाकला. पण ही गोष्ट फक्त सत्तेच्या लढाईची नाहीये, ही गोष्ट आहे त्यागाची आणि आत्मज्ञानाची.
तर झालं असं की भरताला चक्रवर्ती सम्राट व्हायचं होतं, पण बाहुबलीने त्याचं वर्चस्व मानायला साफ नकार दिला. मग काय, दोघांमध्ये तीन द्वंद्वयुद्ध झाली, दृष्टीयुद्ध, जलयुद्ध आणि मल्लयुद्ध. आणि या तिन्ही युद्धांमध्ये बाहुबलीच जिंकला.
मल्लयुद्धाचा तो शेवटचा क्षण. बाहुबलीने भरताला उचललं होतं, त्याला जमिनीवर फेकणारच होता आणि त्याच क्षणी त्याचं मन बदललं. विजयाच्या अगदी टोकावर असताना त्याला आपल्याच कृतीचा प्रचंड पश्चाताप झाला.
आपल्याला आपल्या अहंकाराचा किती विळखा पडलाय हे कळताच बाहुबलीने सगळं काही सोडून दिलं. विजय, राज्य, सगळी भौतिक सुख, सगळ्याचा त्याग करून त्यांनी मौन साधनेचा मार्ग स्वीकारला.
आणि याच त्यागाचा महान गोष्टीतून गंग राजवंशाचा तो अजरामर वारसा जन्माला आला. एक असा वारसा जो आजही आपल्याला प्रेरणा देतो.
म्हणून गंग राजवंशाचा वारसा म्हणजे फक्त एक मूर्ती नाही, तर तो आहे एका स्थिर प्रशासनाचा, कलेला आणि संस्कृतीला जपण्याचा आणि एका गहन तत्त्वज्ञानाचा वारसा, जो आजही तितकाच रेलेव्हंट आहे.
आणि हा वारसा फक्त इतिहासाच्या पुस्तकांमध्ये नाहीये, तो आजही जिवंत आहे. दर 12 वर्षांनी जो गोमटेश्वराचा महामस्तकाभिषेक सोहळा होतो ना, तो याच चिरंतन वारशाचा जिवंत पुरावा आहे. आणि मग शेवटी एक विचार मनात येतोच की एखाद्या राजवंशाची मूल्य हजारो वर्ष कशी काय टिकून राहू शकतात? याचं उत्तर कदाचित आपल्याला गंगा राजवंशाच्या इतिहासातच मिळतं, त्यांच्या कलेत, त्यांच्या प्रशासनात आणि त्यागाच्या त्या महान तत्त्वज्ञानात.